Airtel Payment Bank versus Jio Payment Bank, सर्वोत्तम zero balance payment bank. Paytm payments बँकच्या नंतर बरेच कस्टमर्स विचारतात की आता कोणत्या पेमेंट्स बँकमध्ये आपण अकाउंट ओपन करू शकतो. Of course Airtel payments bank आणि Jio Payments Bank are one of the biggest payment banks in India. पण या दोन्ही पेमेंट्स बँकचं कम्पॅरिझन बघायच्या आधी हे बघणं गरजेचं आहे की एक नॉर्मल बँक आणि एक पेमेंट बँकमध्ये काय फरक आहे. म्हणजे हे तुम्ही जाणून घ्याल तर तुम्हाला कळेल की तुम्हाला एक नॉर्मल बँक अकाउंटच ओपन केला पाहिजे का की एक पेमेंट्स बँक अकाउंट पण ओपन करूया. सो ब्रॉडली चार ते पाच पॉईंट्स आहेत. सर्वात पहिला पॉईंट म्हणजे नॉर्मल बँक सारखंच आपण पेमेंट्स बँकमध्ये पण डेबिट कार्ड इश्यू करू शकतो, पण क्रेडिट कार्ड इश्यू करू शकत नाही. जर पेमेंट्स बँकला क्रेडिट कार्ड इश्यू करायचा असेल तर त्यांना कोणत्याही स्केड्यूल बँक बरोबर टायअप करावं लागेल आणि ती बँक स्केड्यूल बँक त्यांचे क्रेडिट कार्ड मार्केट करू शकतात, बट स्वतः ते देऊ नाही शकत. दुसरं म्हणजे तर तुम्ही कोणत्याही पेमेंट बँकमध्ये एफ डी, आर डी हे सगळं नाही बनवू शकत. आता तुम्हाला माहिती आहे की तुम्ही नॉर्मल बँकमध्ये तर एफ डी आणि आर डी बनवू शकता. तिसरं म्हणजे पेमेंट्स बँक लोन पण ऑफर नाही करू शकत. आता पर्सनल लोन म्हणा, कार लोन म्हणा किंवा मोबाईल लोन इत्यादी हे सगळं ऑफर नाही करू शकत. चौथं म्हणजे जर तुम्हाला पेमेंट्स बँकमध्ये खातं उघडायचं असेल तर ते खूप सोपं आणि क्विक आहे, कारण की हे न्यू एज मिनी बँक्स आहेत. पण त्यांच्याकडे पेपरलेस प्रोसिजर्स असतात आणि ऑनबोर्डिंग पण खूप कमी टाइममध्ये होऊन जातं. आणि लास्ट म्हणजे तुम्ही तुमच्या पेमेंट्स बँकमध्ये लास्ट टू लास्ट दोन लाख रुपये ठेवू शकता. ह्याच्यावर आरबीआय अलावच करत नाही. म्हणजे एका वर्षाआधी याची लिमिट होती एक लाख रुपये, पण आता त्यांनी वाढवून दोन लाख रुपये केली. आता या पेमेंट्स बँकची युटिलिटी खूप कमी होऊन जाते. म्हणजे आता हे ह्यात जे अकाउंट्स बनवणार लोक ते असेच लोक बनवणार ज्यांच्यासाठी बँकिंग अकाउंट हँडलिंग किंवा बँकेत एक खातं ओपन करणं नवीन आहे. पण जसं की तुम्ही बघू शकता की तुम्हाला पेमेंट्स बँक अकाउंट सोबत की तुम्हाला बँकेचं खातं पण ओपन करावं लागेल. पण आता पण तुम्ही कन्व्हिन्स असाल की जर मला पेमेंट बँकमध्येच अकाउंट ओपन करायचं आहे तर इंडियामध्ये आठ ते नऊ ऑप्शन्स आहेत. पण दोन सर्वात मोठे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, एअरटेल आणि जिओ. दोन्ही झिरो बॅलन्स अकाउंटचं ऑप्शन देतात. एक एक करून आपण दोघांना डिटेलमध्ये बघून घेऊया, म्हणजे तुम्ही एक डिसिजनवर याल. सगळ्यात आधी आपण बघूया Airtel payments bank. Airtel payments bank हा एक जॉईंट व्हेंचर आहे भारती एअरटेल आणि कोटक महिंद्रा बँकचा. आपण जर बघायला गेलो तर एअरटेल पेमेंट्स बँकचे सहा कोटींपेक्षा जास्त कस्टमर्स आहेत आणि पाच लाख बँकिंग पॉइंट्स आहेत अक्रॉस इंडिया. आणि apart from savings account Airtel payments बँकमध्ये तुम्हाला मल्टिपल सर्व्हिसेस मिळतात, जसं की FASTag, mobile and D T H recharge, electricity bill payment, gas, landline bill इत्यादी. आणि इंटरेस्ट रेटबद्दल बोलायला गेलो तर एअरटेल पेमेंट बँक तुम्हाला सात टक्क्याचा इंटरेस्ट रेट देतोय. एक लाखपेक्षा कमी असेल तर तुम्हाला दोन टक्के मिळतात. आणि जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्ही दोन लाखच ठेवू शकता आणि दोन लाख मध्ये तुम्हाला सात टक्के मिळतात. पण आता हे लक्षात ठेवा की जर तुमचं अकाउंट बॅलन्स एक लाख चाळीस असेल तर तुम्हाला पहिल्या एक लाखांवर दोन टक्के मिळतील आणि मग त्याच्यानंतर जे उरलेले चाळीस हजार आहेत त्यावर तुम्हाला सात टक्के मिळतील. तर इफेक्टिव्हली तुम्हाला ओव्हरऑल ह्याच्यावर तीन पॉईंट त्रेचाळीस टक्क्याचाच इंटरेस्ट मिळेल. पण तुम्ही या नंबरला लक्षात ठेवा, कारण की ह्याचा सिग्निफिकन्स मी तुम्हाला नंतर सांगेन. आता तसं तर हे झिरो बॅलन्स अकाउंट आहे, पण ह्यात वेगळ्या टाईपचे चार्जेस पण असतात.
सगळ्यात आधी याच्यामध्ये अकाउंट फॅसिलिटेशन म्हणून चार्जेस लागतात शंभर रुपयाचे. हे चार्जेस त्या अकाउंट मेंबरला नाही लागत ज्यांच्याकडे सॅलरी अकाउंट आहे किंवा कोणतं डिस्बर्समेंट अकाउंट असेल, बाकी सगळ्या अकाउंट्सला लागते. दुसरं म्हणजे Airtel payments बँकमध्ये तुम्हाला दरवर्षी म्हणजे दुसऱ्या वर्षीपासून hundred rupees plus G S टीचे सबस्क्रिप्शन चार्जेस लागतील. आता जर तुम्ही इंटरनेट बँकिंगमधून कॅश लोड कराल तर तुम्हाला कोणताही चार्ज नाही लागणार, पण जर तुम्ही ह्यांच्या बँकिंग पॉईंटवर जाऊन कॅश लोड कराल तर तुम्हाला चार्जेस लागतील. तुम्हाला आधी तर पंचवीस हजार पर्यंत कोणतेही चार्जेस नाही लागणार, पण त्याच्यानंतर तुम्हाला पंचवीस हजार ते पन्नास हजारच्या मध्ये शून्य पॉईंट पन्नास टक्क्यांचे चार्जेस लागतील आणि पन्नास हजार पेक्षा वर असेल तर झिरो पॉईंट सेव्हन्टी फाय पर्सेंटचे चार्जेस लागतील. आता हे ऐकण्यामध्ये तर कमी वाटतंय, पण जर तुम्ही चाळीस हजार रुपये लोड कराल तर तुम्हाला दोनशे रुपये प्लस जी एस टी tax लागणार दर महिन्याचे ॲज अ सबस्क्रिप्शन कॉस्ट, जे आमच्या हिशोबाने खूप जास्त हाय आहे. जर तुम्ही या बँक अकाउंटमधून कोणत्या दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर कराल तर तुम्हाला कोणताही चार्ज लागणार नाही, पण जर तुम्ही ह्या बँक अकाउंटमधून एटीएम मधून पैसे विड्रॉ कराल तर तुम्हाला चार्ज लागतो. दहा हजार पर्यंत विड्रॉ कराल तर फ्री ऑफ कॉस्ट असेल, पण जर तुम्ही more than ten thousand withdraw केलेत तर zero point sixty five percent of your withdrawal amount will be deducted. तर जर समजा तुम्ही तीस हजार विड्रॉ केले तर तुम्हाला one ninety five plus G S टीचे चार्जेस लागणार. This again is extremely high in my opinion. म्हणजे एटीएम मधून पैसे विड्रॉ करण्यासाठी ही अमाऊंट खूप जास्त हाय आहे. ॲडिशनली जर तुम्ही Airtel वॉलेट यूज करा तर तुम्हाला ॲडिशनल चार्जेस पण लागतील. जर तुमच्याकडे मिनी केवायसी वॉलेट आहे आणि जर तुम्ही महिन्यामधून सहा दिवस हा वॉलेट यूज नाही केला तर तुमच्या अकाउंटमधून twenty rupees plus G S टीचे मेंटेनन्स चार्जेस कापले जातील. म्हणजे जर तुम्ही सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या दिवशी जरी नाही यूज केलं तरी तुम्हाला दहा रुपये प्लस जी एस टी तर लागेलच. आता याच्या व्यतिरिक्त ते तुम्हाला व्हर्च्युअल कार्ड आणि फिजिकल कार्डसाठी पण चार्ज करतात. व्हर्च्युअल कार्डचे चार्जेस आहेत पंचवीस रुपये प्लस जी एस टी आणि फिजिकल कार्डचे चार्जेस आहेत तीनशे रुपये प्लस जी एस टी. आता अजूनपर्यंत गोष्ट पूर्ण संपली नाहीये. चार्जेसच्या व्यतिरिक्त ह्याच्यावर बरेच रेस्ट्रिक्शन्स पण आहेत, बंधनं आहेत. बेसिकली एअरटेलने एक मिनिमम आणि मॅक्झिमम लिमिट टाकली आहे फॉर डिफरंट ट्रान्झॅक्शन्स, जसे की cash withdrawal, cash deposit, limit on debit card transactions इत्यादी. मी तुम्हाला एक लिस्ट दाखवते, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ह्या लिस्टचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्याच्यानंतर ह्या व्हिडिओच्या नंतर तुम्ही अनालाइज करू शकता. आता हे तर आपण बोललो Airtel payments बँकबद्दल. ओव्हरऑल मला असं वाटतं की हा खूप रेस्ट्रिक्टिव्ह अकाउंट आहे आणि खूप स्पेसिफिक आहे म्हणजे, आणि खूप हाय पॉसिबिलिटी आहे की कोणतं ना कोणतं फाईन तर लागणारच आहे. चला तर आपण वळूया Jio payments बँककडे. आता जसं एअरटेलने कोटक सोबत पार्टनर केलं तसंच जिओने एस बी I सोबत पार्टनर केलं आणि Jio Payments Bank it's is much smaller in size with fifty thousand points. एअरटेलचे पाच लाख होते. In fact Jio interest rate पण तीन पॉईंट पन्नास टक्क्याचा ऑफर करतोय, पण याच्यामध्ये कोणती लिमिट नाहीये. आणि तुम्हाला आठवतं ना की एअरटेलमध्ये तुम्हाला effectively three point forty three पर्सेंटचा interest rate मिळत होता. तुम्ही शुअर आहात की तुमच्याकडे बॅलन्स एक लाख चाळीस म्हणजे एक लाखपेक्षा कमी असेल किंवा एक लाख चाळीसपेक्षा कमी असेल तर तुमच्यासाठी Jio payments bank प्रेफरेबल आहे. आता जसं आपण बघितलेलं की Airtel payments बँकमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे चार्जेस लागतात. आता आपण बघूया की तुम्हाला Jio payments बँकमध्ये काय चार्जेस लागतात.
ओव्हरऑल बघायला गेलो तर ह्या पेमेंट बँकचं स्ट्रक्चर खूप सिम्पल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्झॅक्शनचे, डेबिट कार्डचे, अकाउंटमध्ये पैसे विड्रॉ करण्याचे कोणतेही चार्जेस नाही लागत. इनफॅक्ट जिओने आपल्या वेबसाईटवर मेन्शन पण केलंय की ह्या अकाउंटला चालवण्यासाठी कोणतेही चार्जेस नाही लागणार आहेत. बाकी सर्व्हिसेस जसे की S M S alert, monthly statements, ad hoc statement ह्याच्यावर पण कोणतेही चार्जेस नाही लागणार. पण हां, जर तुम्ही ॲड हॉक स्टेटमेंट फिजिकली मागवता तर तुम्हाला त्याचे seventy five percent plus G S T लागतात. That's it. ह्याच्या व्यतिरिक्त जसं तुम्ही बघताय तसंच हे कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. पण हे तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्हाला जिओमध्ये कोणतीही चेकबुक किंवा फिजिकल कार्ड नाही मिळणार. फक्त एक virtual RuPay platinum debit card मिळेल. Just like Airtel payments bank, जिओने पण बऱ्याच ट्रान्झॅक्शन्सवर लिमिट लावली आहे. आता काही लिमिट आरबीआयने इम्पोज केली आहे आणि काही लिमिट्स जिओने स्वतः लावली आहे. मी तुम्हाला एक लिस्ट दाखवते, तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घ्या आणि त्याच्यानंतर म्हणजे या व्हिडिओ नंतर अनालाइज करा. हे सगळे लिमिट्स फुल केवायसी अकाउंटसाठी आहेत. लिमिटेड केवायसी अकाउंट्समध्ये थोडी रेस्ट्रिक्शन्स वाढते, म्हणजे त्यांची लिमिट थोडी अजून कमी होते. बस हा, यात एक गोष्ट नोट करण्यासारखी आहे ती म्हणजे जिओ पेमेंट्स बँकमध्ये मॅक्झिमम अकाउंट बॅलन्स लिमिट आहे one point nine five lakhs. एअरटेलमध्ये दोन लाखाची होती. म्हणजे आरबीआयने सगळ्या पेमेंट्स बँकला दोन लाखांचीच लिमिट दिली आहे. पण just to be extra cautious जिओने पाच हजार रुपये कमी केले. सो आता तुम्ही बघता की हा जो Jio payments bank account आहे तो खूप जास्त ओपन बँक अकाउंट आहे विथ लिमिटेड रेस्ट्रिक्शन्स आणि यांचं चार्जेस स्ट्रक्चर पण खूप सिम्पल आहे. आणि एअरटेलने तर हे गोष्ट खूप कॉम्प्लिकेट करून ठेवली आहे की कोण ना कोणतरी कोणत्या ना कोणत्या पॉईंटमध्ये फसणारच आहे. एअरटेलचा फक्त हाच फायदा होतो की एअरटेलमध्ये तुम्हाला बरेच पेमेंट्स जसे की FASTag, D T H bill payments आणि electricity bill payment, gas payment इत्यादी हे सगळं तुम्ही त्याच्या थ्रू भरू शकता. पण ही फॅसिलिटी ॲज ऑफ now जिओमध्ये नाही आहे. सो अल्टिमेटली कॉल तुमचाच आहे. जर तुम्हाला एक सिम्पल बँक अकाउंट हवं आहे तर तुम्ही जिओमध्ये खातं उघडू शकता, किंवा जर तुम्हाला मल्टीपर्पज खातं उघडायचं असेल तर तुम्ही तुमचं एअरटेलमध्ये खातं उघडू शकता. तर तुम्हाला एक full fledged zero balance account हवा आहे तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.